नमस्कार सगळ्यांना. तर आलोय हॉटेलवरती, आता पोहोचलोय.
अश्विनीचं म्हणणं काय माहिती का, एक समोर असं घर आहे हॉटेलच्या समोर घर आहे. आता इथं दिसतंय का ते तसं ताई तुझं घर पाहिजे होतं, म्हणजे हॉटेलच्या समोर घर होईल काही दिवसांनी तसं होईल.
हा, तिकडे घर आहे
छान घर आहे ते, मस्त घर आहे, राहतात लोक तिथे. ती म्हणजे तसं तुझं पण घर पाहिजे होतं तसं.
जवळची जवळ. असू द्या, मेन रस्त्याला छान हॉटेल म्हणजे पॉइंटला आहे ह्यांचं हॉटेल हो का असं.
मग काय,
इकडे हायवे आहे, मेन मेन हायवे आहे पुणे पुणे सोलापूर रोडला.
पुणे सोलापूर रोड.
आता सध्या कसं
हॉटेल चालू करून दोन महिने झालं आणि आता आली. बघितलं का किती बोलवलं होतं, पण ती काय ना काम होती लोणच्याची ह्याची त्याची.
पण आली ना,
आता गौराई गणपतीला या म्हटलं तर नाही म्हणत
गौरायला यायचं होतं पण नाही झालं, आता काय करू, असू दे. तर हाय आली हॉटेल बघून घ्यायचं असं आहे.
आली तरी.
आता दुपारची वेळ आहे, म्हणजे कसं अजून जेवणाचा टाइम नाही झाला, आता अकरा साडे साडे अकराचा टाइम आहे.
त्यांना दाखव ना हॉटेल. हा सुरू होते आज
इकडं असं मस्तपैकी पटांगण छान आहे, फॅमिलीसाठी ह्याच्यासाठी मस्त आहे सगळं.
फॅमिली.
आता काय काय मिळतं ह्यांच्या इथं, काय काय मिळतं?
आपल्या इथं तुम्ही जे काय मागता ना ते सगळं आहे.
हा,
पुरी भाजी आहे, मिसळपाव आहे, भजी आहेत, वडापाव आहे, चहा आहे, मासे आहेत, मटण आहे, चिकन आहे, पुन्हा ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, बेसन, पनीरची भाजी, शेवभाजी, अख्खा मसूर, डाळ तडका, हे असं
तंदूर रोटी, तंदूर रोटी.
लोणचं भात.
सगळं आपल्या हॉटेलमध्ये भेटते जेवायला. त्यामुळे ना ह्यांची बाकीच्यांची लय आपदा होती.
हो,
गिराईक आलं ना, गिराईक एक मागत नाही. बस जर आल्या ना तर बस कोण बस मधनं कोण चहा पितं, कोण म्हणते की आम्हाला भजी द्या काढून, कोण म्हणते मिसळपाव द्या, असं काही विचारायला पाहिजे.
सगळं जे मागत ते देतात ते बनवून.
मागल ते देतात बनवून, कुणाला नाही म्हणतच नाही.
हा, फ्रीज वगैरे सगळं. तुमचा पहिला सेट होता ना तिकडच्या हॉटेलवर?
हा तिकडचं
हा इकडं.
हा, अजून एवढा शिल्लक आहे की अजून
एक नवीन आणलंय ना आता कूलर, तो कोल्ड्रिंकला कमी पडणार.
ह्यो एक आणला कंपनीने दिलाय.
हा का?
हा, कारण त्यांचा आपण पा हे घेतो ना कोल्ड्रिंक वगैरे सगळं, कंपनीने दिलाय ते.
हम्म हम्म हम्म. बर.
त्याच्यानंतर ना बाहेर आता दहा पंधरा दिवसामध्ये अजून सेटअप तयार होईल उभा बाहेरचा, बोर्ड वगैरे लाईटीचे आता आहेतच, पण अजून जास्त काय होते, लक्झरी बस थांबतात ना संध्याकाळच्या, मग त्यांच्या काही लक्षात येत नाही.
हा हा.
तर त्यासाठी ते काय म्हणले की अजून थोडंसं मोठं बोर्ड लावा लाईटचे. म्हणलं ठीक आहे. बाकीचं वायफाय वगैरे तर सगळ्यांना फ्री दिलेलं आहे आपण हॉटेलला.
हो, वायफाय आहे.
हा, दोन वायफायचं ते तसले बसवा, काय म्हणतात त्याला वायफायच्या ह्याला ते काय म्हणतात डबडी तसली
<laughs> डबडी नाही त्याला.
तसलं ते जिओचं सेटअप बॉक्स
हा, बॉक्स बॉक्स.
तसले दोन बसाव्यात. म्हणजे कमीत कमी सत्तर लोकांना इथे बसल्याच्या नंतर ना जोपर्यंत ते या हॉटेलमध्ये थांबणार तोपर्यंत त्यांना net free, वायफाय फ्री.
wifi फुकट.
सत्तर लोकांना एवढ्या जबरदस्त करायचं आपल्याला. आणि मग तुम्हाला पण यावं लागतंय कुठं, hotel Prince, Pune Solapur road, quality आणि क्वांटिटीचा बादशाह. एक वेळ अवश्य भेट देऊन बघा, काय हरकत आहे. क्वालिटी कशी आहे बघायला यायलाच लागतंय का, हा यायचंच बरं का.
यायला यायलाच लागतंय.
कसं असतंय, आल्यावरच कळतंय की काय आहे इथं. त्यामुळे तुम्ही खरंच या. आणि ह्यांचं सुद्धा लोणच्याचे मला काय किती दिलं लोणचं मला,
काय लोणचं नव्हतं दिलं, असंच मोजून, म्हणजे मी काय मोजून दिलं तर.
लोणचं लोणचं हा, पण एवढं भारी क्वालिटी होती ना लोणच्याची, ला लय भारी.
हो का? बर,
मी भाकर घेतली की त्याच्यावर एक फोड ठेवायचो. गावाकडे तसंच असतं आपलं, भाकर घ्यायची हातावर, त्याच्यावर लोणच्याची फोड आणि
संपलं का आता?
आणि तू लोणचं दिलं म्हणून मी माझं पहिलं लोणचं बापू आलते त्यांना देऊन टाकलं.
ती
तुझं लोणचं घरी घेऊन जाते तवर तर ह्यांनी भरणी गायब केली. म्हणले नेलं बाय अर्ध कोणी नेलं म्हणले.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आम्हाला आम्हाला खायला दिले आणि तुला की घरच्या आमचं लोकांना देते वय.
लोकांना नाही देत, माझ्या आई वडिलांना दिलं.
तुझा आई वडील म्हणजे आमचं कोण आहे?
सासू सासरे.
अरे
त्यांची भांडणं लागली. असू द्यात तर चाललंय इकडं किचन वगैरे पण आहे सगळं मस्त. स्टॉक वगैरे सगळा त्यांचा शिल्लक असतो. सगळं सामान वगैरे, मंडई, कोथिंबीर, हे रोजची मंडई वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे. असं असतं सगळं. आणि स्वच्छता वगैरे पण असते सगळी मस्त. चाललंय कांदा वगैरे पेस्ट वगैरे बनवायचं चाललंय इकडं. सगळं सामान वगैरे असं असतं इकडं. हॉटेलवर येऊन भारी वाटलं, मस्त वाटलं.
हा का?
स्वाती त्याचा जाई नाही व्हिडिओ, तिचं चाललंय व्हिडिओ घालवायचं. असं त्यात.
अहो वायफाय बसवलंय आणि कोड मागते तर कोड नाही बघा ना. मला असं हातात रेंज मोबाईल घेऊन बसले पाहिजे.
<laughs>
माझं फाय जीच आहे पण तिथं रेंज येत नाही.
तू रोज तू रोज येणार का मग हॉटेलला?
आता वायफाय बसवलं नाही तरी मला यावंच लागतंय ना.
<laughs> यावंच लागतं है ना.
<laughs> तुला असं म्हणणं आहे का? मी
म्हणजे आता तू सुट्टी खाल्ली दहा दिवस, गणपती आहेत म्हणून तुला सुट्टी आहे.
गौराई गणपती असल्यामुळे सुट्टी म्हणून येत नाही मी.
पण आता दोन दिवसांनी हॉटेल फुल चालू होणार आहे, त्याच्यामुळे ह्यांची सगळी तयारी चालली आहे आवरायची.
काय फ्रीज वगैरे मोठे मोठे आणलेले आहेत.
हा, फ्रीज वगैरे लावायची ह्याचं आणि ते अं, गणपतीच्या ह्याची
निळा ड्रम माहिती आहे का कोणाला? निळा ड्रम तसा आम्ही फ्रीज आणलाय.
माहिती आहे की
बायकांनी लय ताप त्याला की फ्रीज मध्ये घालायचं.
कुठे? <laughs> नाही नाही नाही, <laughs> निळा ड्रम लेडीज वापरतात.
निळा ड्रम पण आहे आमच्याकडे तिथं. सध्या बाजूला निळा ड्रम दाखव. मग आम्ही फ्रीज आणल्यात, फ्रीज
<laughs> ह्यांचं साफसफाईचं ह्याचं काम चालू आहे, कारण दोन
फ्रीज आणलेत आम्ही.
खाली कोणी घेतली?
दोन दिवसांनी हॉटेल फुल चालू होणार आहे, हे का नाही, गणपती उठल्यानंतर.
नाही, हॉटेल चालूच आहे.
पण
नॉनव्हेजला थोडंसं आपण काय केलं तर कमी प्रमाणात केलं होतं.
हा
बकरी वगैरे कापायचं थोडंसं थांबवलं होतं.
हा
आता उद्यापासून परत परवापासून चालू झालं.
परवापासून चालू होईल, त्याची तयारी ह्यांची सगळी चालू आहे.
हा आता आणि तुम्ही बघतच असताल प्रिन्स मटन खानावळ शिवाजी नानावरे. हा जर तुम्ही इंस्टाला जर तुम्ही बघितलं तर प्रिन्स मटन खानावळ तुम्हाला लगेच लक्षात येईल
तुझा मोबाईल कनेक्ट केलाय का
हा
कसं चाललंय ते. आणि फॉलो करा. फॉलो केलं म्हणजे एक मराठी उद्योजक कुठंतरी पुढे जात असतो आणि तोच तुमच्या परत कामी येत असतो.
बरोबर आहे.
एवढीच विनंती असेल.
चालेल.
Quality quantity Prince hotel full तुफान, सगळ्यात व्यवस्थित. काय झालंय?
तर बाय सगळ्यांना. व्हिडिओ इथं स्टॉप करते. कसा वाटला काय वाटला सांगा व्हिडिओ. आणि बाय सगळ्यांना. बाय मालकीन बाई, प्रिन्स हॉटेलच्या मालकीन बाई, बाय.
हो, बाय बाय. नाही, आता जायचंय आपल्याला. अं, त्या युट्यूब वर आपले व्हिडिओ पाहतात.
बर.
हा, त्यांनी बोलवले, तिकडे जाऊन येऊ आपण आता.
याचं पण फ्री केलेलं आहे.
गाड्या अशा त्यांच्या लागलेल्या आहेत.